नमस्कार शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे सोयाबीनचे बाजारभाव. सोयाबीन दरामध्ये होत आहे सुधारणा. बाजार समिती लासलगाव विंचूर आवक 487 क्विंटल, कमीत कमी 3000 सर्वसंद्राई 4550, जास्तीत जास्त दर 4600 रुपये क्विंटल. शादा आवक 5 क्विंटल, कमीत कमी 4471 रुपये क्विंटल. बाजार समिती बार्शी आवक 52 क्विंटल, कमीत कमी 4000 रुपये क्विंटल. राहुरी वांबोरी आवक 14 क्विंटल, कमीत कमी 4251 रुपये क्विंटल. पाचोरा आवक 10 क्विंटल, कमीत कमी 4251, जास्तीत जास्त दर 4411 रुपये क्विंटल. सिल्लोड आवक 7 क्विंटल, कमीत कमी 4400 रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.